आपण कधी गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झालात हे सांगायचंय.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
मी गिराम, दासराव गिराम, कळमनुरी.
येस, दासराव गिराम सर आहेत कळमनुरीमधून, मॅडमचे मिस्टर आहेत. सर सांगा, बाय बॅकग्राऊंड काय करतो आपण?
मी एक सिव्हिल इंजिनियर आहे सर, जिल्हा परिषद हिंगोली.
जिल्हा परिषद हिंगोलीमध्ये सर सिव्हिल इंजिनियर आहेत. सर, हे सगळं ज्या वेळेस कुटुंबामध्ये आलं होतं तुमच्या, म्हणजे तुम्ही कसा विश्वास ठेवला? मॅडम एवढं काहीतरी काहीतरी वेगळं करायला लागले होते, हे सगळं होतं आणि तुम्ही तिकडून म्हणजे का बरं तुम्ही स्वीकारलं होतं हे सगळं?
नाही, मॅडमवर माझा विश्वासच होता, हे करीत होती ते. पहिले अगोदर असे फिरायला जायची, 4-5 मैत्रिणीसोबत जायची, 8-10 दिवस जायची, पुन्हा जे झोपायची तर 8 वाजता 7 वाजता उठायची नाही. मला सवय होती 5-5:30 ला उठायचं, मी फिरायचा. माझे 15 वर्षापासून माझे नित्य नियम होता फिरण्या जायचा, फिरायचा.
म्हणजे फिरायला तुम्ही 15 वर्षापासून नित्यनियमाने जात होतात. क्या बात आहे सर. म्हणजे सर आहार आरोग्याविषयी जागृत होते ऑलरेडी बरं.
हो, पहिलाच होतो सर मी. पण हिला सांगायचं पण ही ऐकायची नाही, 8 वाजता उठायची नाही, रात्रीला म्हणजे रात्रीला उशिरा झोपायची,
येस.
मोबाईल पाहायची, टीव्ही पाहायची. माझा नित्य नियम होता 10ला झोपायचं आणि 5:30ला उठायचं, पण हिचा नित्य नियम नव्हता. मग मित्रांसोबत 8 दिवस फिरायची, 8-10 दिवस उड्या मारायच्या की लगेच पुन्हा मग ते सोडून द्यायचं. ते कंटिन्यू नव्हतं, सातत्य नव्हतं.
मग इथं आल्यानंतर त्यांनी सातत्याने केला, आज एवढा सुंदर बदल झालाय. कसं वाटतंय बरं सर तुम्हाला, म्हणजे काय तुम्हाला या फॅमिली बद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला या फॅमिलीमध्ये मला विश्वास आला सर. मी आता यांच्या बरोबर, आता मॅडम सोबत एक सत्र मी करीत असतो आता हिच्या बरोबर.
ओके.
हा, तर आज हिने म्हणले, मी म्हणलं आज तुला लग्नाचा वाढदिवसाच्या काय तुला गिफ्ट द्यायची.
येस.
काय म्हणले की माझ्या बरोबर 1 तास वर्कआउट करणे एवढीच मला गिफ्ट आहे. तर मी तिला एक गिफ्ट दिली. आता मी तिच्या बरोबर 1 तास वर्कआउट केले.
क्या बात आहे. क्लॅपिंग करा सरांसाठी. खूप सुंदर, अभिनंदन सर. म्हणजे बघा मॅडमसाठी काय वाढदिवसाचे गिफ्ट द्यायची, तर त्यांनी गिफ्ट पण काय मागितली बघा, म्हणजे माझ्यासोबत तुम्ही 1 तास व्यायाम करा. म्हणजे बघा काही दुसरं गिफ्ट पेक्षा, कारण की त्यांना माहिती आहे दोघांनी व्यायाम केला तर दोघंही हेल्दी राहणार आहोत, हेच महत्वाचं आहे. कारण की अजून 2-4 वर्षे म्हणजे चांगलं आयुष्य पुढे सगळं जगू शकतो आपण व्यवस्थित पद्धतीने राहिलेलं लाईफ. तर किती सुंदर पद्धतीने विचार करताय कुटुंब. काय सांगाल मग तुम्ही कधीपासून आता एक्सरसाइज करताय सर इथं गोल्डन स्टार फॅमिली सोबत?
सोबत हिच्या सोबतच करतो सर. म्हणजे अगोदर फिरू लागलो मी 6 महिने. आता या 6 महिन्यात तिच्या संग जॉईन झालो. ते हे म्हणायचे की फिरून काय फायदा नाही. मला काय वाटायचं बाबा घाम तर काही येत नव्हता फिरण्यामध्ये. 4-5 माणसं फिरायचे सोबत, बोलत बोलत जायचे, बोलत बोलत यायचे, म्हणजे जास्त काही जवळात जायचं नाही, हळूच यायचं. पण आता याच्यासोबत मग 5-5 मिनिट मी करीत राहिलो तर याचा एकदम एक्सरसाइज चांगलं वाटू लागलं. पुन्हा ते आपलं प्रत्येकाचे कोणाचे वाढदिवस राहायचे हे करायचे, मी प्रत्येक वेळेस मी डान्स करायचा. मला फार आवडतं डान्स करण्याचं बी. <laughs>
येस, <laughs> क्या बात है.
प्रत्येकाचा डान्स माझा राहायचा, तर मी तुम्हाला एक त्याच्यामध्ये घ्यायचे बी.
म्हणजे सरांना एन्जॉय करायला आवडलं.
आवडतं.
फॅमिलीमध्ये चांगल्या पद्धतीने बाबा चलो या ठिकाणी शेवटी सगळ्यांचं बर्थडे सेलिब्रेशन होतात, सगळे एक फॅमिली म्हणून राहतो. आणि मग तुम्ही सकस संतुलित आहार घेताय का बा?
हो. हो सर, मी आता एक टाइम तिच्या बरोबर घेतो. माझं एक मी चहा प्यायची सवय होती मला बी, तर हिच्या मॅडम माझा चहा बी बंद केला.
ओके.
आता मला ती आहार देते सकाळी, एनर्जी ड्रिंक, व्यायाम करताना आणि एक करताना. आता चहाच्या वेळेस संतुलित आहार घेतो आम्ही. एक टाइम घेतो, मॅडम दोन टाइम घेतात.
ओके. मग तुम्हाला काय बरं हे घ्यायला लागल्यापासून, हा आहार आणि एनर्जी ड्रिंक घ्यायला लागल्यापासून तुम्हाला काय बेनिफिट जाणवतं बरं तुमच्या शरीरामध्ये? फिरायला जात होता त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक जाणवतोय आता?
माझे सर कमरेचा प्रॉब्लेम आहे जवळजवळ 97-88 म्हणजे जवळजवळ 22 वर्ष 26 वर्षापासून
ओके.
गॅप होता कमरेमध्ये आहे. तर मी त्यानं मला डॉक्टरने व्यायाम सांगितला होता, मी त्या व्यायामावर कंट्रोल करायचा. तर मध्यंतरी आता 5-6 महिन्यामध्ये ते माझी कंबर जास्तच हे झाली होती.
Okay. ओके.
कमरेला पट्टा बांधून मी मोटरसायकलवर, मला मोटरसायकलवरच प्रवास करावा लागतो. माझ्या साईटवर असतात काम, माझ्या ऑफिसला नसतात ते.
ओके.
हा, कमरेला पट्टा बांधून मोटरसायकलवर जायचा. तर ते आता मॅडमना मग मी आहार आता याच्यामध्ये जॉईन झालो 6 महिन्यापासून, 4 महिन्यापासून, आणि आहार घ्यालो आणि एक टाइम आहार आणि हे वर्कआउट एक टाइम.
Okay.
तर माझी कंबर कंबर कमी झाली सर्व. आता कंबरचं काय वाटत आता, राईट झाली. मी एक तास वर्कआउट केलो, आता काहीच होईना दिवसभर काय काय.
क्या बात,
आणि गुडघे जरासे थोडे होते माझे बी, गुडघ्यातही प्रॉब्लेम झाला कमी सर.
क्या बात आहे. म्हणजे सरांना जवळपास सांधेदुखीचे त्रास आणि हाडांचे प्रॉब्लेम तयार व्हायला लागले होते. म्हणजे कमरेचा त्रास निर्माण झाला होता, गुडघ्याचा त्रास निर्माण झाला होता, कारण की त्यांचा बाईकचा प्रवास आहे, दररोज ट्रॅव्हलिंग आहे, साईट टू साईट व्हिजिट आहे आणि यामुळे तो त्रास त्यांना साहजिक निर्माण होणारच होता. परंतु त्याच्यासाठी ते प्रयत्न करत होते आणि त्याचबरोबर मॅडमनी त्यांना सजेस्ट केलं असेल आता इकडं करून बघा, आणि त्यांनी सुरुवात केली आणि जस्ट त्यांना आता चांगला बेनिफिट वाटतोय, रिलीफ वाटतंय, चांगल्या पद्धतीने बदल झालाय. तर हा सरांचा सुद्धा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. खूप खूप अभिनंदन सर, कॉंग्रॅच्युलेशन. तुम्ही स्वतः सकस संतुलित आहार घेताय, व्यायाम करताय, कारण की एवढा सुंदर बदल मॅडम मध्ये 33 kgचा फॅट लॉस झालेला आणि आज एक हेल्दी लाईफस्टाईल. पहिलं जे मेडिकलचं लाईफ जगत होत्या मॅडम सर, तर त्यावेळेस नेमकं तुम्हाला काय वाटायचं, हे कधीपर्यंत मेडिकल काय, हे हॉस्पिटल कसं काय करावं?
मेडिकल ते ऍसिडिटी 8 दिवसाला 10 दिवसाला मी तर कंटाळायचो बाबा, तो तुझ्या दवाखान्यात जायचे, मुलगा घेऊन जायचा. मला साईटवरचे काम करायचे, माझ्या ऑफिसचे काम राहायचे, मिटिंगा राहायच्या आणि हिचं चालूच राहायचं दुखणं. मी ते मुलगाच घेऊन जायचा, मुलगाच पाहायचा. मी सोडून दिलं होतं सर. आता 8-8 दिवसाला 10-10 दिवसाला दवाखाना माझा चालू शक्यच होईना गेला फिरणं बी. ते मुलगाच काय
ओके, म्हणजे मुलाकडे तुम्ही गुप्त करून दिलं की आता तू आणि तुझी आई बघून घे.
पाहून घे म्हणलं, आता काय करावं, किती दिवस <laughs> तिला सांगायचं काय. पहिले ते आता उठायची नाही 8-8 वाजेपर्यंत, घुरायची रात्रभर अशी, मला झोपही लागू द्यायची नाही.
आता पण झालं सर तिचं असं. कधी झोपली ती कळायची नाही.
वर <laughs> क्या बात.
फार मोठा भातासारखा आवाज आहे असा भॉ फॉ.
<laughs> म्हणजे घोरण्याचा सुद्धा एक प्रॉब्लेम होता. म्हणजे हा खूप सारे डिसऑर्डर असतात वजन वाढत गेल्यानंतर खूप सारे क्रिटिकल कंडिशन तयार होत जाते आणि आज आपण पाहतो एवढा सुंदर ट्रान्सफॉर्मेशन.
किती वाजले
तर thank you sir, अनुभव शेअर केला, परिचय दिला त्याबद्दल. तर आपण सर्वजण आशा मॅडमला एक जबरदस्त शुभेच्छा देऊया. येस.
हे आहार सर कसं आहे, माणसानं पैसे म्हणजे हस्तांतरित करत चोरी होतील, एकमेकाला देता येतील, पण हे आहार व्यायाम हे जे ज्याचं त्यालाच घ्यावं लागेल, ज्याचं त्यानं केलं त्याचं त्याला दुःख कमी होईल, ज्याचं त्याला सुख मिळेल. हे कोणाला वाटून घेता येत नाही, याचं हस्तांतरण करता येत नाही, याची चोरी होत नाही. म्हणजे आरोग्य ज्याचं त्यालाच मिळवता येते, ज्याचं त्यानंच करावं लागते, हे प्रत्येकाला देता येत नाही आणि घेता येत नाही.
<laughs> क्या बात आहे. म्हणजे बघा किती सुंदर सांगितले सरांनी, आरोग्य आणि आहार म्हणजे थोडक्यात आपलं आरोग्य कोणी चोरू शकत नाही.
त्यालाच कमवावं लागेल.
त्याच्यामुळे आपलं आरोग्य कमवायचं तर आपल्यालाच कमवायचंय, कोणी कोणाला देऊ पण शकत नाही आणि घेऊ पण शकत नाही कोणाचं.
घेऊ शकत नाही. ज्याचं त्यालाच करावं लागेल, त्याचं त्यालाच मिळेल, ज्याचं त्यालाच फळ मिळणार याला.
किती सुंदर. जो करेल तो हेल्दी राहील थोडक्यात.
हा हा सर.
येस, क्या बात आहे. सरांनी खूप सुंदर संदेश दिलाय. सर बाय बॅकग्राऊंड एक सिव्हिल इंजिनियर आहेत, कारण की मी पण सिव्हिल इंजिनियर आहे. मला लय भारी वाटतं सर बोलायला लागले म्हणून मी त्यांना जास्त बोलत होतो. पण धन्यवाद सर, thank you. आणि तुम्हाला पण खूप साऱ्या शुभेच्छा. असंच हेल्दी, हॅपी आणि निरोगी आयुष्य जगा. आता छान असं म्हणजे लाईफ आलंय, म्हणजे थोडक्यात ह्या गोल्डन स्टार फॅमिलीच्या माध्यमातून तुमच्या कुटुंबामध्ये एवढा सुंदर बदल आणि इथून पुढे होत राहणार आहे, अजून बदलणार आहे. आणि दिवसेंदिवस डिसऑर्डर कमी होत गेल्यात. एका वर्षामध्ये जर एवढा सुंदर ट्रान्सफॉर्मेशन पूर्ण परिवारामध्ये होत असेल तर अजून काय पाहिजे असं म्हणायला काय हरकत नाही. आणि आज वाढदिवसानिमित्त मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा आशा मॅडम, आणि तुम्हाला असंच तुमच्या आयुष्यामध्ये बदल होत जाओ.
Thank you sir. Thank you sir.
Wish you many many happy returns of the day.
हो. Thanks sir. Thanks.
Thank you.
खूप छान असे बदल झालेत आणि पाहू शकतो कुटुंबामध्ये एक सुंदरसा.